विठेवाडी तालुका देवळा येथे दाढ विशेष वंदन व भव्य सत्संग सोहळ्याचं आयोजन. सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. उपदेशी बांधवांसाठी एक आनंददायी बातमी आहे. कसमादे उपदेशी परिवार आयोजित भव्य सत्संग सोहळ्याच्या प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी आयोजन केलं जातं. त्यानुसार रविवार चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विठेवाडी तालुका देवळा येथील श्री दत्त मंदिरात भव्य सत्संग होणार असून या कार्यक्रमात श्री क्षेत्र कणाशी तालुका भडगाव येथील कवीश्वर कुलाचार्य खामनीकर पिढीतील कुलवंदन श्री प्रभूंचा मूर्ती निष्ठ प्रसाद म्हणजेच दाढेचा विशेष वंदन करण्यासाठी उपलब्ध केला जाणार आहे. तसेच प्रसाद जोड, भोगराम फुलारी, तांबोळ, चिन्हस्थळी व इतर देवपूजा देखील वंदन करण्यासाठी असणार आहे, अशी माहिती सत्संग समितीने दिली आहे. अमरावती जिल्ह्यातील वृद्धिपूर हे महानुभाव पंथाचे काशी समान मानले जाणारे क्षेत्र आहे. या ठिकाणी पंचकृष्णांपैकी चौथा अवतार म्हणजे श्री गोविंद प्रभूंचे सव्वाशे वर्ष वास्तव्य होते. या काळात त्यांच्या समवेत अनेक भक्त परिवार राहत असत. त्यापैकीच एक भक्त म्हणजे साधा ईसा. या साधा ईसांना प्रभूंनी प्रसन्न होऊन आपली दाढ दिली होती. ती दाढ म्हणजेच दाढीचा विशेष. हा विशेष महानुभाव पंथासाठी अत्यंत मोलाचा प्रसाद आहे. हा दाढ विशेष वंदन करण्यासाठी प्रत्येक वर्षी आषाढीला श्री क्षेत्र कणाशी येथे यात्रा भरत असते. यानिमित्त भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. अखंड महाराष्ट्रातून अनेक पदयात्रा या ठिकाणी येत असतात. यामुळे आठ दिवस दाढीचा विशेष वंदन करण्यासाठी उपलब्ध करून दिला जातो. यावेळी दोन दिवस रांगा लावून भाविक दर्शनासाठी उभे असतात. असा हा महत्त्वपूर्ण दाढीचा विशेष विठेवाडी तालुका देवळा येथे येत असल्यानं पंथीय बांधवांसाठी आनंदाची पर्वणी आहे. तरी या विशेष वंदनाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. तसेच या प्रसंगी कवीश्वर कुलाचार्य परमपूज्य महंत श्री खामणीकर बाबा महानुभाव श्री क्षेत्र कणाशी तालुका भडगाव यांचं प्रवचन होणार आहे. या कार्यक्रमास परमपूज्य महंत श्री विजयराज बाबा शास्त्री तसेच श्री क्षेत्र कणाशी व परमपूज्य महंत श्री जयेश मुनी बाबा मराठे गंगापूर तसेच परमपूज्य परममहंत गोविंदराज बुवाजी दर्यापूरकर श्री क्षेत्र कणाशी यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तसेच परमपूज्य श्री संतमुनी दादा पंजाबी केपानगर व परमपूज्य श्री रणजित मुनी दादा पंजाबी श्री क्षेत्र कणाशी यांचं सहकार्य लाभणार आहे. या सत्संग सोहळ्याचं आयोजन कसमादे उपदेशी परिवार अंतर्गत विठेवाडी तालुका देवळा येथील सावळे परिवार व श्री चक्रधर उपदेशी मंडळ व विठेवाडी ग्रामस्थ यांनी केले आहे. या प्रसंगी श्री चक्रधर भजनी मंडळ मुंजवाड व अजमेर सौंदाणे तालुका सटाणा तसेच सर्वज्ञ भजनी मंडळ रवळजी तालुका कळवण यांचं भजन कार्यक्रम होणार आहे.
कार्यक्रमाच्या अखेरीस महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी पंथीय बांधवांनी सत्संग सोहळ्यास उपस्थित राहून श्री गोविंद प्रभूंच्या दाढीचा विशेष वंदनाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक व सत्संग समितीच्या वतीने करण्यात येत आहे. या कार्यक्रमाची सविस्तर माहिती देणारी पत्रिका कसमादे उपदेशी परिवार या व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करण्यात आली आहे. आजच्या बातमीपत्रामध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत सर्वांना माझा दंडवत प्रणाम.